नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण सांगोला तालुक्यातील खिल्लारवाडी या ठिकाणी आलेलो आहे. तर तुम्ही मागे हा प्लॉट बघताय, हा रेड डायमंडचा प्लॉट आहे आणि 8 महिन्याची झाडं आहेत फक्त, म्हणजे लागवड करून फक्त 8 महिने झालेले आहेत आणि झाडांची ग्रोथ पण चांगली आहे. आणि सध्या यांनी काय 8-10 फळ पण 8 महिन्यात या झाडावर धरलेलं आहे. तर मित्रांनो, यांची पिंक तैवानची पण बाग आहे, तर त्याचा पण व्हिडिओ आपण बनवलेला आहे. तर यांनी आता रेड डायमंडची पण लागवड केलेली आहे. तर पिंक तैवान आपल्या भागात बघायला गेलं तर जास्त प्रमाणात बघायला मिळते त्या बागा आणि आता शेतकऱ्यांचा कल रेड डायमंडकडे पण वाढलेला आहे. तर त्यांनी पिंक तैवानकडून रेड डायमंडकडं कसे वळाले आणि या लागवडीपासूनची संपूर्ण माहिती, म्हणजे 8 महिन्याचं फक्त झाड आहे तरी पण झाडाची ग्रोथ चांगली आहे आणि फळ पण आहे झाडावर. तर लागवडीपासूनची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहायला मिळतील. नमस्कार, आपला परिचय द्या पहिले.
नमस्कार. मी धनाजी सुरेश बागल, राहणार खिलारवाडी, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
आपला ही आता किती प्लॉट आहे रेड डायमंडचा?
हा माझा 1 एकराचा प्लॉट आहे.
1 एकर प्लॉट आहे. 1 एकरमध्ये किती रोपाची लागवड आहे आता तुमची?
आता माझे 786 रोपं ह्याच्यामध्ये बसलेले आहेत.
ह ह ह 1 एकरमध्ये.
हो.
तर मला आता सांगा, तुमचं पिंक तैवानचा पण प्लॉट आहे.
हो.
आता शेतकरी पण रेड डायमंड या व्हरायटीकडे वळालेले आहे.
हो.
तर पिंक तैवानकडून तुम्ही रेड डायमंडची लागवड करण्याचं काय कारण आहे म्हणजे असं?
त्याची व्हरायटी जरा वेगळी वाटली आणि थोडीशी चांगली वाटली तैवान पिंक परास, म्हणून त्याच्याकडून आम्ही रेड डायमंडकडे वळलो.
ह ह म्हणजे आता तुम्ही आधी रेड डायमंडचं कुणाचं प्लॉट बघितलं का कुणाचं मार्गदर्शन घेतलं?
आम्ही पहिल्यांदा पंढरी फार्मचे मालक शिवाजी गाडगे यांचाच प्लॉट बघितला आणि प्लॉट बघाय आम्ही खास गेल्यानंतर आम्हाला ती झाडं त्यांच्यातली योग्य वाटली.
ह ह
त्यांच्याच नर्सरीतनं येतानाच रोपं घेऊन आलो आम्ही.
ह ह ह तर मला सांगा, तुम्हाला पिंक तैवानचं तुम्ही म्हणजे उत्पन्न पण घेतलंय, 4 वर्ष झाली तुम्ही पिंक तैवानमध्ये काम करताय प्लॉटमध्ये.
हो. हो.
तर तुम्हाला रेड डायमंड आणि पिंक तैवान ह्या व्हरायटीत उत्पन्नाच्या ही दृष्टिकोनातून ह्या व्हरायटीत बदल काय वाटला तुम्हाला?
ह्याचा बदल म्हणजे ह्याचं फळ खायला चांगलं आहे पहिली गोष्ट.
हां हां
दुसरी गोष्ट ह्याला रेट जास्त आहे.
हां
तिसरी गोष्ट ह्याला सेटिंग पण भरपूर होते. लोक बरेचसेच म्हणते त्याला सेटिंग कमी आहे, कारण का सेटिंग कमी नाही, सेटिंग ह्याला सुद्धा भरपूर आहे.
हां हां
पण ही झाड छोटं असल्यानंतर त्यावेळेस जेवढं झाडाला पाहिजे तेवढंच सेटिंग झाड धरणार ना.
हां हां हां
तुमचे झाड मोठं असेल तर सेटिंग भरपूर होणार, असं आहे.
हां. म्हणजे काय शेतकऱ्यांचं म्हणणं असं पण येतं की रेड डायमंड म्हणजे पिंक तैवानपेक्षा रेड डायमंडला जे सेटिंग होतंय ते सेटिंग म्हणजे टिकत नाही झाडावर.
झाडावर टेकते सेटिंग, त्याला पाणी मेंटेन ठेवायला लागतंय. कुजव्याचं प्रमाण वातावरण बघून एक दोन फवारा कुजव्याचा जर घेतला तर ते सेटिंग भरपूर वाढते.
हां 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 हां. आता तुमची 786 रोप आहे ती, तर मला सांगा तुम्ही याची लागवड करताना कशी लागवड केली आणि लागवड करण्याची योग्य पद्धत कोणती, म्हणजे त्यातलं अंतर किती असलं पाहिजे?
हो. साधारणतः मी पहिल्यांदा ही जमीन आहे ते 23,51,000 रुपयाला नवीन विकत घेतली.
हां हां हां.
ह्याची नांगरट करून घेतली.
हां
नांगरट करून घेतल्यानंतर ते रोटावेटर मारून घेतला, परत एकदा फन मारून घेतला.
हां हां
फन मारून झाल्यानंतर ड्रीप करून घेतली.
हां
ड्रीप करताना दोन्ही झाडाच्या मधलं फटातलं अंतर 12 फूट ठेवलं, आपण 2 फूट वाढवलं काय, आणि दोन्ही झाडाच्या मधलं अंतर 5 फूट ठेवलं.
हां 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 हां. म्हणजे हे अंतर तुम्ही ठेवलेलं अंतर योग्य आहे का काय कमी जास्त अंतर असलं पाहिजे?
नाही, आता अंतर ही माझ्या हिशोबाने 100% योग्य झाले, कारण का 12-5 वर मी आता लागण केलेली आहे.
हां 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 हां. आता तुमचे हे जे झाड आहे ही लागवड कधी केली होती तुम्ही आणि लागवडीसाठी सीझन कोणता योग्य आहे?
मी लागवड ह्याची <clears throat> जूनमध्ये केलेली होती.
हां. तर कोणत्या सीझनमध्ये लागवड केली पाहिजे पेरूची?
जूनमध्ये तैवान पिंक किंवा रेड डायमंड, जास्ती करून रेड डायमंड आहे ते जूनमध्ये लावणं गरजेचं आहे.
हां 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 हां. म्हणजे वातावरण जूनमध्ये कसं असतं?
वातावरण जरा थोडंसं थंड असतं आणि रोप लगेच फर्स्ट चिटकून निघतं, ह्याची मर कमी होते.
हां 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 हां. तर आता
ह्याची मर कमी होण्यासाठी ह्याला आपण ज्यावेळेस रोप खरेदी केलं शिवाजी गाडगे यांच्याकडे, त्यांनी आपल्याला त्यावेळेस एक ड्रिचिंग करण्यासाठी औषध सांगितलं होतं.
हां हां हां
त्या औषधाचं मी नाव सांगतो तुम्हाला, मायक्रो राजा म्हणून जे औषध आहे ड्रिचिंग करण्यासाठी, ते पावडरमध्ये येते, त्याचं ड्रिचिंग केलं होतं मी.
हां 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 हां. मला सांगा, आता ज्यावेळेस तुम्ही त्यांचा प्लॉट बघितला, तिथूनच रोपं आणली, तर रोपाची निवड करताना वगैरे काय रोपात बघितलं पाहिजे का?
हो.
नाही, तसं काही नाही, कारण का त्यांच्याकडे रोप देताना ती 100% काळजीपूर्वकच चांगलं देते.
हां हां
त्याच्यामुळे त्याच्यात निवड करताना काही असं बघण्यासारखी गोष्ट नव्हतीच.
हां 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 हां
हां, त्याच्यामुळे आम्ही त्यांच्यावर 100% विश्वास ठेवून त्यांच्यापासून डोळं झाकून घेतले.
हां हां हां. आता किती महिन्याची रोप आहे ती म्हणला तुमची?
आपले 8 महिन्याची रोप आहेत ते.
8 महिन्याची तुमची रोप आहे ती, म्हणजे झाडाची ग्रोथ पण बऱ्यापैकी चांगली दिसते.
ग्रोथ एक नंबर आहे त्याची.
हां, तर तुम्ही लागवड केल्यापासून त्याचं खत नियोजन असेल, पाणी नियोजन असेल, म्हणजे हे झाडाची जी ग्रोथ दिसते ह्याचं नियोजन कसं केलं होतं तुम्ही?
मी लागवड केल्यानंतर परत 3 महिन्यानंतर मी याला साधारणतः 5 किलो शेणखत टाकलं.
हां, लागवड करताना तुम्ही काय वापरलं का, म्हणजे खत असेल काय?
आणि लागवड करताना ह्याला रेड डायमंडला मी काही सुद्धा केलेलं नाही.
हां
मटेरियल दुसरं वरखत काय टाकलं नाही, शेणखत काही टाकलेलं नव्हतं.
हां
मी फक्त आणलं असं आणि रोप लावलं.
हां हां हां
आणि रोप लावल्यानंतर तिसऱ्या ते चौथ्या दिवशी ड्रिचिंग केलं मायक्रो राजाचं.
हां हां हां. आणि परत आता 8 महिन्यापर्यंत त्याचं नियोजन, ह्याला खत असेल, पाणी असेल, त्याचं नियोजन कसं असतंय?
रोप लावल्यानंतर मी 3 महिन्यानंतर साधारणतः 5 किलो एका झाडाला शेणखत टाकलं आणि 200 ग्रॅम वरखत टाकलं.
हां हां हां. पाण्याचं नियोजन कसं असतं ह्याचं, म्हणजे ह्या पिकाला पाणी जास्त लागतंय का कमी लागतंय, कसं आहे पाण्याचं नियोजन?
पाण्याचं पाणी मिडियम लागते ह्याला, जास्त पण चालत नाही आणि कमी पण चालत नाही याला.
हां हां हां. तरी तुम्ही म्हणजे किती पाणी सोडता ह्याला दिवसाला तरी?
साधारणतः मी 2 दिवसातनं 1-2 तास पाणी देतो.
हां हां हां. 2 दिवसातनं 2 तास पाणी, तेवढ्यावर म्हणजे झाडं.
हो, तेवढ्या झाडं येतात.
हां हां हां. आता 8 महिन्यात तुम्ही ह्याच्यावर काय फळ पण धरलेलं आहे, तर किती म्हणजे एका झाडावर किती सेटिंग झालं तर फळ आणि तुम्ही किती फळ धरलंय आता?
हो, साधारणतः मी एका झाडावर 10 फळं फक्त ठेवले होती मुपून, बाकीचे फळं तोडून टाकले होते.
हां हां
ह्याची क्वालिटी कशी येते आणि रोप कसं आहे आणि ह्याला साईज कशी येते ही बघण्यासाठी मी प्रति झाड 10 फळं ठेवली होती.
हां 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 हां. आता तुम्ही म्हणला 10च फळं ठेवली आणि बाकीची तोडून टाकली, तर तोडून टाकण्याचं काय कारण आहे म्हणजे?
हो, तोडून टाकण्याचं कारण आपल्याला झाड जर असं मोठं करायचं होतं, झाडाची ग्रोथ वाढणं गरजेचं होतं, त्याच्यासाठी मी बाकीची फळं कमी ठेवली, हार्वेस्टिंग करून टाकली बाकी.
हां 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 हां.
10च ठेवली त्यातली.
म्हणजे 10 जे फळ ठेवलं होतं त्यातलं काय गेलंय का आता तुमच्या ह्यात?
हो, गेलेत ना माझे.
तरी किती माल गेला तुमचा ह्यातनं?
साधारणतः एक माझा 300 किलो आतापर्यंत गेलाय.
300 किलो गेलाय.
हो,
तरी अजून आता किती माल जाईल तुमचा, म्हणजे किती दिवस तुम्ही आता ही सेटिंग ठेवणार आहे, किती माल जाईल ह्यातनं?
साधारणतः एक अजून माझा एक 500 किलो तर माल निघेल ह्याच्यात.
हां हां हां.
हो हो,
500 किलो. आणि किती दिवस चालेल आता हे म्हणजे पेरू?
साधारणतः पेरू अजून मी ही चालवणार बघा फेब्रुवारीपर्यंत चालवणार. फेब्रुवारी एंडिंगला मी ह्याचं सगळं पुरं बंद करून टाकणार.
आणि तिथून
15 मार्चला मी ह्याची परत छाटणी करणार.
हां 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 म्हणजे फेब्रुवारीपर्यंत जे काय माल निघेल ते तुम्ही घेणार आणि 15.
ती घेणार. मार्चला मी ह्याची छाटणी करणार आहे.
हां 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 तरी तुमचा खर्च किती झाला या 786 रोपाला? आता तुम्ही जमीन पण विकतच घेऊन लावलेला आहे.
हो.
तर मला सांगा, सगळ्यात यात नवीनच असेल तुमचा आता ड्रीप असेल किंवा हां, तर रोपाचा, ड्रीपचा किंवा लेबर कॉस्ट असेल, ही टोटल तुमचा आतापर्यंत 8 महिन्यात किती खर्च झालाय तरी?
हो, सगळं सगळं ड्रीप नवीन, रोप नवीन, जमीन नवीन. टोटल 8
फवारणी असतील, खत असेल.
टोटल माझे ह्याचे रोप लागवडीला ह्याचे रोप जरा थोडंसं महाग आहे काही, आणि ड्रीप आणि नंतर परत रोप लागवडीचं, लेबरचं किंवा फवाऱ्याचं ह्याचं जर सगळं कॉस्ट करता मला ह्याचं 1 लाख रुपये खर्च आलेला आहे.
ह ह 1 लाख रुपये खर्च आला.
हो, 1,05,000 रुपये आला आहे.
ह ह ह आणि आता जे तुमचा 300 किलो माल गेला, तर रेट तुम्हाला किती सापडला? म्हणजे किती तोडं केलं तुम्ही 300 किलो मालाचं?
300 किलो मालाच माझे 2 तोडे झाले.
दोन तोडं केलं. तर दोन्ही तोड्याला तुम्हाला रेट काय मिळाला ह्यातनं?
पहिल्या वेळेस मला 66 रुपये भेटला, दुसऱ्या वेळेस मला 69 रुपये भेटला.
ह ह ह ह आता तुम्ही पिंक तैवानमध्ये पण आहे आणि आता रेड डायमंड पण लावून 8 महिने झालेत.
हो. हो.
तर मला सांगा, त्या दोन्हीचं व्यवस्थापन का सेमच येतंय का काय बदल येतंय दोन्ही व्यवस्थापन?
नाही, व्यवस्थापन दोन्हीचं सेमच आहे.
ह
हां, सेमच आहे दोन्हीचं व्यवस्थापन.
मग दोन्ही पिकाचा जर विचार केला तर दोन्ही व्हरायटीत तुम्हाला अडचण काय जाणवली का ह्यात?
ते तैवान पिंकमध्ये जी अडचण जाणवली ती अडचण ह्याच्यामध्ये मी सॉल्व केली.
ह
तैवान पिंकमध्ये मी 10-5 वर लागण केली ती, हिथं 12-5 केली.
ह ह
एवढीच समस्या होती ह्याच्यामध्ये.
ह ह ह
त्याच्यामुळे 2 फूट हे पटातलं अंतर मी वाढवलं.
ह ह ह ह आता 8 महिन्यात तुम्हाला ह्याच्यावर म्हणजे रोग वगैरे कुठला आला का काय?
नाही, अजून काही नाही तसं.
ह तरी आला तर म्हणजे कुठला रोग येतो ह्याच्यावरून काय काळजी घ्यावी लागते त्यासाठी?
नाही. ह्याच्यावर फक्त <clears throat> पाणी लिमिटेड ठेवलं तुम्ही तर ह्याला मर रोगासाठीच फक्त सांभाळायला लागते.
ह ह ह ह
दुसरा रोग ह्याला नाही, बऱ्यापैकी 99% रोग नाहीच ह्याला.
ह ह ह आता ह्या व्हरायटीची लागवड पण आपल्याकडं म्हणजे शेतकऱ्यांचा कल वाढलेला आहे रेड डायमंडकडे.
होय.
तर ह्याचा मालाची ही विक्री कुठं होते, मार्केटिंग कुठं केलं जातं ह्याचं?
मी आतापर्यंत जवळजवळ 4 ते 5 वर्ष झालं पेरू माझ्याकडे आहे, तेव्हापासून मी आतापर्यंत पेरू माझा शेतातनंच खरेदी केला जातोय.
हा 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 म्हणजे
आतापर्यंत मी कुठलं मार्केट म्हणून केलेलं नाही.
ह म्हणजे शेतातूनच विक्री होते.
शेतातनं डायरेक्ट विक्री होते.
तर तुम्हाला पिंक तैवान आणि रेड डायमंड ह्यात रेटमध्ये हे काय बदल वाटला असं?
रेटमध्ये भरपूर बदल आहे. रेड डायमंडला साधारणतः रेट आज 80-85 रुपये रेट चालू आहे. तैवान पिंकचा साधारणतः 55 रुपये ते 65 रुपयेपर्यंत रेट आहे.
हां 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 तरी तुम्हाला दुसऱ्या पिकाला ह्यातनं किती माल निघेल असं काय टार्गेट ठेवलंय का तुम्ही दुसऱ्या पिकाचं?
मी दुसऱ्या पिकाला साधारणतः ह्याच्यात 15 टनाचं अपेक्षित उत्पन्न धरलेलं आहे.
हां हां
आणि 15 टन 100% काढून दाखवणार.
हां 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 दुसऱ्या पिकाला
हां, दुसऱ्या पिकाला.
मार्चमध्ये तुम्ही छाटणी घेणार आहे?
हो, 15 मार्चला छाटणी घेणार.
हम्म, हम्म, हम्म. तरी तुम्हाला अजून दोन्ही व्हरायटीत काय फरक वाटला का, पिंक तैवान आणि रेड डायमंड?
दोन्ही व्हरायटी ते बदल
म्हणजे उत्पन्नाच्या दृष्टिकोनातून विचार केला तर पिंक तैवान एवढा माल निघेल का रेड डायमंडला?
निघणार की याचा माल.
ह हम्म, हम्म.
हो, अपेक्षित आहे निघणं.
ह ह म्हणजे तेवढा माल निघेल.
निघेल.
आणि म्हणजे मला सांगा, आता शेतकऱ्यांनी जर लागवड करायची म्हणलं तर कोणत्या व्हरायटीची लागवड केली पाहिजे?
शेतकऱ्यांनी रेड डायमंडची व्हरायटी ह्याची लागवड करणं आवश्यकता आहे.
ह
आता आमच्या भागात बऱ्यापैकी तैवान पिंक 70% आहे.
ह
20% फक्त ठराविक लोकांकडे रेड डायमंड लावलेला आहे.
ह
पण रेड डायमंडचं उत्पन्न चांगलं आहे, जसं तैवान पिंकचं आहे तसं आहे.
ह ह
फक्त लोकांना रेड डायमंड नको का वाटतो या ह्याचं थोडंसं रोप महाग असल्यामुळे ही लावाय नको म्हणतात, पण ही लावणं 100% अपेक्षित आहे.
ह ह ह ह ह ह
तैवान पिंकचा तुमचा 30 रुपये जर साधारणतः रेट असेल त्यावेळेस ह्याचा रेट 60 ते 65 रुपये असतो.
ह
म्हणजे तैवान पिंकच्या डबल रेड डायमंडचा रेट राहतो कायम.
ह ह ह ह ह ह
त्याच्यामुळं रेड डायमंड ही लावलाच पाहिजे.
ह ह ह. आता म्हणजे बाकीच्या फळबागा पण इथं आसपास बघायला जास्त मिळते, त्यामुळे इतर पिकं पण आहेत ती.
हो. हो.
तर फळबागेविषयी काय म्हणणं आहे तुमचं? म्हणजे काय झाले माहीत आहे का, काय शेतकरी ह्यात सक्सेस पण आहेत आणि काय शेतकरी तोट्यात पण आहेत.
हो, आहेत की.
काय मत काय आहे तुमचं त्याच्यावर? म्हणजे सक्सेस पण आणि सक्सेस रेशो आणि तोट्यात पण शेतकरी जातात, तर काय कारण असू शकतं त्याचं?
त्याचं नियोजन व्यवस्थित ज्यानं केलंय त्याला 100% ते सक्सेस होतोय.
ह ह हं
त्याचं नियोजन थोडंसं फसलंय ते म्हणतोय मी तोट्यात आहे आता.
ह ह ह ह ह ह.
याचं कारण हे आहे.
आता म्हणजे तुम्ही असं प्लॉट वगैरे बाहेर कुणाचं विजिट करता का बाबा एखाद्याची बाग चांगली तर बघाय जाणं वगैरे असेल किंवा तिथल्या गोष्टी आपल्यात अवलंबून असेल असं काय, म्हणजे तुम्ही मार्गदर्शन वगैरे कोणाचं असं?
हो, ते आम्ही मार्गदर्शन आम्ही घेतो बऱ्यापैकी.
हां हं
साधारणतः 99% आम्ही खर्डी, भोवाळी, शिरभावी ह्या साईडचे जे पेरूचे प्लॉट आहेत ह्यांच्या प्लॉटमध्ये आम्ही जातो.
हां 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 हां. म्हणजे तिथं काय गोष्टी नवीन आहेत त्या आपल्यात म्हणजे
आपल्यात करण्याची अपेक्षा आहे का हे बघण्यासाठी आम्ही जातो तिथं.
म्हणजे शेतकऱ्यांनी पण शेतकऱ्यांना मार्गदर्शन केलं पाहिजे आणि प्लॉटला म्हणजे एकमेकाच्या व्हिजिट पण दिली पाहिजे.
व्हिजिट पण दिली पाहिजे.
तर मित्रांनो, जर काय तुमचे म्हणजे लागवडीचे किंवा पेरू प्लॉटच्या इतर जे काय अडचणी असतील, तर काय तुमचे प्रश्न असतील ते तुम्ही कमेंट करत चला, म्हणजे आपण त्या प्रश्नांवरती व्हिडिओ बनवण्याचा नक्की प्रयत्न करू. धन्यवाद.
धन्यवाद.